मला असं वाटतं की विरोधकांनी वोट चोरीचा जो फेक नरेटिव्ह पसरवला होता, त्या फेक नरेटिव्हचा सुपडा साफ या बिहारच्या जनतेने या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलेला आहे. आणि त्यामुळे बिहारची निवडणूक हे फक्त ट्रेलर आहे आणि खरा पिक्चर हा मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या विरोधकांना बघायला मिळणार आहे. आणि अशा प्रकारे ज्या प्रकारचे आरोप वोट चोरी संदर्भामध्ये जे करण्यात आलेले होते, ते आरोप हे जनतेचा अवमान आणि अपमान करणारे आरोप होते आणि त्यामुळे जनतेने त्यांच्यावरती केलेल्या आरोपांचा बदला हा या ठिकाणी विरोधकांना घरी पाठवून हा घेतलेला आहे आणि विकासाला मत म्हणजेच एनडीएला मत हे दिलेलं आहे. आणि येण्या येणाऱ्या काळामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आपल्याला अशाच प्रकारचं चित्र पाहायला मिळेल आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महायुतीचाच भगवा झेंडा हा मुंबईच्या महानगरपालिकेवरती फडकवल्याशिवाय मुंबईकर गप्प बसणार नाही.